नरेश म्हस्के हे अपघाताने खासदार, अंगातला थिल्लरपणा कायम, खासदार संपर्कात आहेत तर नाव सांगा, ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंचा पलटवार. लोकसभा निवडणुकीत आलेले ठाकरे गटाचे नऊ पैकी दोन आमदार आमच्या संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा शिंदे गटाचे ठाण्यातील नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी केला होता. त्यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी म्हस्के यांचा चांगला समाचार घेतलाय. खोकांच्या बळावर बेईमानी करून अपघाताने खासदार झालेल्या नरेश म्हस्के यांनी निष्ठावान आणि इमानी लोकांविषयी बोलू नये, पण अडचण अशी आहे की नरेश म्हस्के यांच्या अंगातील चिल्लोर आणि थिल्लरपणा स्वभाव आहे तो गेलेलाच नाही. आता आपण खासदार झालोय, आता आपण थिल्लरपणा करू नये, थोडं गांभीर्यानं बोललं पाहिजे, आपल्या बोलण्याला वजन असलं पाहिजे, आपण जे वक्तव्य करतो त्याचे ठोस पुरावे आपल्याकडे असले पाहिजेत. या गोष्टींचं नरेश म्हस्के यांना भानच नाही आहे, त्यामुळे नरेश म्हस्के अशा प्रकारची वक्तव्य करत असल्याचं अंधारे यांनी म्हटलेलं आहे. नरेश म्हस्के म्हणतात त्याप्रमाणे आमचे दोन खासदार त्यांच्या संपर्कात असतील तर त्यांनी त्या थोड थेट आमदार खासदारांची नावं जाहीर करावी, उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला असे करू नये. कदाचित नरेश म्हस्के यांनाच आपण खासदार झालो यावर विश्वास बसत नसेल. पैसे पैशांच्या जोरावर खासदारकी विकत घेतली, त्यांच्याकडून गांभीर्यानं बोलण्याची अपेक्षा नाही, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे.
नरेश म्हस्के खासदार झालेत म्हटल्यावर त्यांची मॅच्युरिटी लेवल किंवा त्यांचा एकूण I Q, बुद्ध्यांक पातळी थोडी वाढली असेल असं मला वाटत होतं. परंतु ज्या पद्धतीचे ते स्टेटमेंट करत आहेत त्यावरून अजूनही त्यांच्यातला तो जो थिल्लरपणा आणि छिचोर चाळे करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती गेलेली दिसत नाही आहे. मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे. पण म्हस्केजी, जरा विचार करा, शिंदे साहेबांचा एकूण लौकिक बघता त्यांचं इतकं मोठं मन नक्कीच नाही आहे की एक मंत्रिपद जर मिळत असेल तर ते मंत्रिपद आपला मुलगा श्रीकांत शिंदे याला सोडून ते तुमच्यासारख्या अत्यंत थिल्लर चाळे करणाऱ्या माणसाला देतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.